नमस्कार मित्रांनो, नजरेत सन्मान आणि बोलण्यात मर्यादा कोणत्याही नात्याची मजबूत धागा असतो. स्वतःला एवढं परफेक्ट बनवा की ज्यानं पण तुम्हाला सोडलं आहे तो तुमची एक झलक बघण्यासाठी तडफडावा. किंमत दोघांना चुकवावी लागते, जास्त बोलण्याची आणि जास्त गप्प राहण्याची. पण जेवढं सहन होतंय तेवढंच सहन करा. जेव्हा सहन होत नाही तेव्हा गप्प बसा आणि त्या व्यक्तीला सोडून द्या. तासनतास बोलतात जेव्हा दुसऱ्यांच्या चुकांवर आणि तेच आपली एक कमी ऐकलं तरी पूर्ण मैफिलीतून निघून जातात. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत नाहीत आणि मेल्यावर त्याला हलवून हलवून विचारतील, तू का बोलत नाही? प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट समजत नाही, म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येकाला समजवण्याचा प्रयत्न नाही करायचा. कधी पडला तर स्वतः उठा, कारण लोक पडलेले पैसे उचलतात पण पडलेल्या माणसांना नाही. जर कोणी तुमची मनापासून आठवण काढत असेल तर हे तीन संकेत मिळतात. एक, अचानक तुम्ही त्याच्याविषयी विचार करणं सुरू करता. दोन, आपल्याविषयी कोण जास्त विचार करत असेल तर तो अचानक आपल्यासमोर कधीही येऊ शकतो. आणि नंबर 3, अचानक तुमचं मन बेचैन होईल आणि तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न कराल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवण्यात आलेले आहे, तर चुकीचा अर्थ काढू नये आणि व्हिडिओ चॅनल आपला नवीन आहे तर चॅनलला नक्कीच सपोर्ट कराल.